अलख निरंजन. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या दिव्य आणि चमत्कारिक प्रवासात. नवनाथांचे चमत्कार, त्यांच्या प्र- मंत्रशक्तीचा प्रभाव आणि भक्तीचा अद्वितीय अनुभव तुम्हाला आज मिळणार आहे. आज आपण सुरू करतो नवनाथ चमत्कार कथा. काळ अनादी आहे, पण नवनाथांचा अवतार तो काळही वाकवणारा ठरला. जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढू लागला, मायावी अघोरी तंत्र पसरले, दुष्ट योनी आणि भूत बाधा लोकांना त्रास देऊ लागली, तेव्हा शिवशक्तीने निर्माण केला एक अद्वितीय दिव्य संचार, म्हणजे नवनाथ संचार. या संचारात अवतार घेऊ अवतार घेतले नऊ दिव्यनाथांनी. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, चरपटीनाथ, नागनाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ. कोणी राजा, कोणी योगी, कोणी ब्रह्मचारी, पण त्यांच्या शक्तीसमोर काळ, मरण आणि माया देखील थरथरत असे. हे नाथ केवळ चमत्कार करत नव्हते, ते लोकांच्या श्रद्धेचा नवा आकार देत होते, मनाला भक्कम करत होते, भक्तीच भक्तीला तेज देत तेज देत होते. एका गावात मायादेवीचा एक अघोरी संप्रदाय राज्य करत होता. ते लोकांची बली घेऊन मंत्राने त्यांना गुलाम बनवत होता. तेव्हा गावात आले गोरक्षनाथ, त्रिशूल हातात, डोळ्यात अग्नी. त्यांनी सांगितले, शुद्ध मन आणि नवनाथ मंत्र हेच खरे आयुध आहे. प्राचीन काळ, सिंधू नदीकाठी होते रत्नवी रत्नवतीपूर नावाचे एक समृद्ध नगर. पण नगरावर एक भयंकर संकट होते. नदीत राहणारा जलासूर राक्षस. प्रत्येक पौर्णिमेला तो येई, नगरातील लोकांची बली घेई आणि पुन्हा नदीत लपून बसे. राजा वीरसेन नाउमेद झाला होता. ऋषी, तांत्रिक, अघोरी सर्वांना बोलवले, पण उत्तर एकच, हा राक्षस सामान्य नाही, त्याच्यावर वश करू शकत वश करू शकतो तो फक्त योगेश्वर मच्छिंद्रनाथ. तर दूर गिरनार पर्वतावर ध्यानस्थ असलेले मच्छिंद्रनाथ, अचानक अंतर्मनातून आवाज आला, एक भक्त संकटात आहे. ते ध्यानातून उठले, कमंडलू हातात घेतले आणि हवेच्या वेगाने रत्नवतीपूरकडे निघाले. नगरात पोहोचताच त्यांनी प्रचंड मंत्रोच्चार सुरू केले. ओम जलविनाशकाय मच्छिंद्रनाथाय नमः. त्या मंत्राने संपूर्ण नदीत वादळ उठले आणि बाहेर आला प्रचंड जलासूर. राक्षस गरजत होता, आग ओकत होता, पण मच्छिंद्रनाथ शांत होते. ते फक्त कमंडलूतील पाणी नदीत ओततात आणि एका क्षणात जलासूर बर्फासारखा वितळत होत जातो. त्याचा आकार लहान होत जातो आणि अखेरीस पूर्ण नष्ट होतो. नगरात आनंदाने जल्लोष सुरू होतो. राजा वीरसेन नमस्कार करत म्हणतो, नाथ, आपण देव आहात. मच्छिंद्रनाथ हसतात आणि म्हणतात, चमत्कार मी नाही केला, मन भक्तीने मंत्र जागवला आणि श्रद्धेने संकट वितळले. अडचणी कितीही मोठी असो, विश्वास, मंत्र आणि योग्य मार्गदर्शन असेल तर कोणतीही संकट वितळते. नवनाथ मंत्र हे फक्त शब्द नाहीत, ते आत्मिक शास्त्र आहे.
तुमच्याही खास मंत्र: ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम जलदुःख विनाशकाय नमः. श्रावण महिन्यात या मंत्राचा जप आर्थिक, मानसिक आणि भावनिक अडचणी दूर करतो. हा होता भाग एक. पुढील भागासाठी तुम्हाला कोणती कथा हवी? गोरक्षनाथ वर्सेस मायावी अघोरी आणि जालिंदरनाथ आणि वादळ मंत्र, कानिफनाथ आणि भूतबाधेचं भूतबाधेचा उद्धार. कमेंटमध्ये नक्की सांगा. मी लगेच भाग दोन तयार करतो. नमो आदेश, अलख निरंजन, नवनाथ महाराज की जय.